मला आहे ना तू इथंच थांबव, मी माझ्या परीने मी जाईन, तू थांबव साईडला गाडी. तर त्याने जे <clears throat> जे ड्राईव्ह करत होता त्या मुलग्याने त्याची मान फिरवली ना, पूर्ण म्हणजे नाईंटी डिग्रीमध्ये फिरवली, म्हणजे त्याच्या तोंडापाशी तोंड आणलं एकदम फेस टू फेस. आणि तो गाडी तर चालू होती पण त्याची मुंडकी मागच्या साईडला होती. आणि त्याला बोलतीये तू शांत बस, जसा बसलाय ना तसा शांत बस, गाडी थांबणार नाही कुठंच. तो थांबत नव्हता. अचानक एक स्पॉटला गाडी गेली आणि तो जो मुलगा होता त्याची मुंडी तुटून खाली पडली. आता त्याची जी मुंडी खाली पडल्यानंतर तरीसुद्धा गाडी चालत होती. जी बाईक. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आजची घटना एक यूट्यूबर संगती घडलेली घटना आहे. आता हा जे यूट्यूबर आहे तो ट्रॅव्हलिंग करायचा आणि त्याने ठरवलं की आठ अष्टविनायक नो मनी चॅलेंज केलेलं, म्हणजे एक पण रुपये न खर्च करता आठ अष्टविनायक करायचं. म्हणजे रस्त्याने तो कुठेही लिफ्ट भेटायची त्यांच्याकडून लिफ्ट घ्यायचा आणि आठ अष्टविनायक करायचं ठरवलं. आता हे करताना अचानकच घरून फोन आला, इमर्जन्सीमध्ये त्याला घरी बोलवण्यात आलं आणि तो तेव्हा मोरगावला होता. मोरगाववरून त्याला कसंही करून जेजुरीपर्यंत यायचं होतं. सोळा किलोमीटरचा हा डिस्टन्स होता आणि चार वाजलेले. त्याने ठरवलं की जसे आपल्याला गाड्या मिळतील तसं आपण जाऊया पुढे पुढे. आणि तो जास्त करून आहे ना बाईकवाल्याकडूनच राईड घ्यायचा, कारण बाईकवाले कसे पैसे वगैरे घेत नाही आणि फोर व्हीलर वागे वाले कधी टॅक्सीवाले असले तर पैसे घेतले तर पैसे काही करून द्यायलाच लागेल. आणि त्याचा रूल्स होता की नो मनी चॅलेंज, म्हणजे पैसे न खर्च करता त्यांनी हे सगळं ट्रॅव्हलिंग करायचं होतं. आणि त्या एक बाईकवाला त्याला मिळा भेटला, दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर त्याला सोडलं. आता सोडल्यानंतर खूप वाट बघितली पण बाईक काही येत नव्हती. मग त्याने ठरवलं जेवढं चालता येईल तेवढं चाल चालत पण जाऊया आणि गाडी भेटली का आपण लिफ्ट वगैरे घेऊन पुढे जाऊया. असं करता करता त्याला तिथे साडेपाच सहा वाजलेले. आणि तुम्हाला तर माहिती आहे रात्रीच्या टायमिंगला गाव गावा साईडला कसं अंधार लवकर होतो. जरी सहा साडेसहाचा टायमिंग झाला का अंधार होण्यास सुरुवात होते, सात वाजता तर काळोख होऊन जातो. तर ह्यानी हळूहळू चालत पण गेला, वाट बघत होता पण गाडी वगैरे काही येत नव्हती. आता साडेसहा झाले, सात वाजले आणि आजूबाजूला जंग जंगल, जाणार तो कुठं जाणार? तर तो म्हणजे थोडा हे हो नर्वस व्हायला लागला की अरे गाडी भेटली नाही आपल्याला, कोणत्याही संजोगमध्ये आपल्याला जेजुरीपर्यंत पोहोचायचंच आहे. आता तो चालत होता चालत होता, त्याला अचानकच बुलेटचा आवाज आला मागून आणि हेडलाईट कशी जास्त अशी फोकसवाली होती, त्याला काही दिसलं नाही म्हणजे बाईकवर कोण होतं. जसं जवळ आला ते एक मुलगा होता, हेल्मेट लावलेलं डोक्याला. गाडी थांबवली ह्याने आणि सांगितलं की मी यूट्यूबर आहे, मी अशा अशा प्रकारे व्हिडिओ बनवतो आणि आता इमर्जन्सीमध्ये मला फोन आला आहे की घरी ये, आता मला कोणत्याही प्रकारे जेजुरीपर्यंत जायचं आहे, तुम्ही जिथपर्यंत जाशाल तिथपर्यंत मला सोडा, तिथून पुढे मी ॲडजस्ट करून जाईन. तर तो जे बाईकवाला मुलगा होता त्याने सांगितलं हो. हा बसला गाडीवर, त्याच्याकडे एक मोठी बॅग होती, बॅग घेऊन बसला. फोन त्याचा बॅगेतच होता. आता बॅगेत असल्यामुळे तो गाडी चालू केली त्याने, जाऊ लागले ते. आता ते जे जाऊ लागले त्या टायमिंगमध्ये तिथे आहे ना <clears throat> म्हणजे एकदम वातावरण एकदम चिल झालेलं. चिल म्हणजे एकदम थंडगार, जसं काय बर्फ पडतोय असं त्याला फील व्हायला लागलं. पण त्याला वाटलं रात्री रात्री इकडे जास्त थंडी असते आणि गा गावा साईडला कशी थंडी वा वाटतेच, तर ह्यानी काही जास्त डोक्यात घेतलं नाही. पण अर्धा तास झाला तो मुलगा ह्याच्या संगती बोलत नव्हता, हा सुद्धा त्याच्या संगती बोलत नव्हता. सतत तो गाडी चालवत होता, कधी फास्ट चालवायचा कधी स्लो व्हायचा. आणि रात्रीचा प्रवास असल्यामुळे आजूबाजूला तो बघायचा, त्याला नुसती झाडी झुडपच, म्हणजे कुठे घर दिसलंच नाही त्याला. आता घर दिसलं नाही त्यामुळे तो थोडा चिंतित होऊ लागला की कधीची गाडी चालते पण एक पण गाव किंवा घर दिसत नाही, असं का? त्यानंतर त्याने नोट केली की त्याच्या जे लेफ्ट साईडला एक झोपडी होती, त्याला जाताना दिसली. थोड्या टायमाने तीच झोपडी परत त्याला दिसली, थोड्या टायमाने परत तीच झोपडी दिसली. तर तो घाबरला की बाबा हा तर चकवासारखा वाटतोय आणि ह्याला का नाही समजत की आपण एकच रस्त्यावर किंवा एकच जागेवर सारखं फिरतोय. तर हा त्याला बोलला की तू थोडं नोट करीत जा. एकदा ती झोपडी दिसली, परत दुसऱ्यांदा ती झोपडी दिसली, परत ती दिसती, आपल्याला चकवा लागला आहे असं मला वाटते. तर तो जे बाईक चालवणार तो काहीच बोलला नाही, तो सतत बाईक चालवतच होता आपला, तो त्याच्या ह्याच्यातच होता. त्यानंतर असंच चालू लागलं चालू लागलं आणि तो काय बोलत पण नव्हता, हा सुद्धा काय बोलत नव्हता. त्यानंतर त्याला जरा वेगळंच वाटलं. तो बोलला बाबा मला आहे ना तू इथंच थांबव, मी माझ्या परीने मी जाईन, तू थांबव साईडला गाडी. तर त्याने जे <clears throat> जे ड्राईव्ह करत होता त्या मुलग्याने त्याची मान फिरवली ना, पूर्ण म्हणजे नाईंटी डिग्रीमध्ये फिरवली, म्हणजे त्याच्या तोंडापाशी तोंड आणलं एकदम फेस टू फेस. आणि तो गाडी तर चालू होती पण त्याची मुंडकी मागच्या साईडला होती आणि त्याला बोलतीये तू शांत बस, जसा बसलाय ना तसा शांत बस, गाडी थांबणार नाही कुठंच.
आणि परत मुंडकी पुरत पु पुढे नेली. तर हे बघून तो खूप घाबरला की कारण असं कोण करतं, नाईंटी डिग्रीमध्ये मु मुंडी भा मागे येते आणि गाडी तरी चालती. तर हे दृश्य बघून तो खूप घाबरला की काहीतरी वेगळं आहे. म्हणजे त्या सम समजलं की हे काय नॉर्मल माणूस नाही, हे काहीतरी वेगळं आहे. त्यानंतर तशीच गाडी चालू लागली. आता हा फ्रीज झालेला की साधा बॅग साईडला घेऊन फोन पण काढू शकत नाही. आता करणार तर काय, हा बसला तसाच. त्यानंतर हळूच ते तो जो मुलगा होता त्याचा हात त्याच्या मांडीवर आला. मांडीवर आल्यानंतर हा पूर्ण टरकला आणि तो बोलला, अरे बाबा तू साईडला लाव, मला कुठे जायचं नाही, मी माझं बघेन मला कसं जायचं कसं नाही, तू साईडला गाडी थांबव. तो थांबत नव्हता. अचानक एक स्पॉटला गाडी गेली आणि तो जो मुलगा होता त्याची मुंडी तुटून खाली पडली. आता त्याची जी मुंडी खाली पडल्यानंतर तरीसुद्धा गाडी चालत होती, जी बाईक होती तरीसुद्धा बिना मुंडीची गाडी चालत होती. आणि हा हे बघून खूप घाबरला, खूप म्हणजे खूप. डोळे त्याने बंद करून घेतले आणि त्याने एक टायमिंगला असं ठरवलं की गाडीवरून उडी मारू. पण त्याने असं ठरवलं की बाजूला झाडी झुडपी कुठं लागलं काय झालं काय काय करणार, जे होईन ते बघता येईल. पण त्याची जी मुंडी खाली पडल्यानंतर जे दृश्य समोरचं तो बघत होता, अक्षरशः त्याने जीव मुठीत घेतलेला आणि खूप म्हणजे खूप घाबरला. त्यानंतर कमीत कमी हे सगळं चाललेलं त्याच्या संगती रात्री साडेनऊ वाजेपर्यंत, दीड दोन तास ह्याच गोष्टी त्याच्या संगती घडत होत्या. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत होत्या त्याने सतत हनुमान चालीसा बोलायचं स्टार्ट केलं. आणि एक टपरीवर <clears throat> जाऊन गाडी थांबली. थांबल्यानंतर हा गाडीवरून उतरला आणि उतरल्यानंतर सरळ चालायला लागला पुढे पुढे चालायला लागला. त्याने ती गा बुलेट थांबली, पण हॉर्नसुद्धा मारला बुलेटने, पण त्यांनी वळून बघितलंच नाही. आणि दहा स्टेप पुढे गेला. अचानक तिकडे सगळी म्हणजे लोकं वगैरे दिसायला लागली, वर्दळ, गाडी याय यायची जायची, आजूबाजूला माणसं दिसायला लागली. माणसं दिसायला लागली, त्याच्यात जीवाजीव आला. मागे वळून बघतो तर तिथं कुणीच नव्हतं, कुणीच नव्हतं. ती बाईक पण नव्हती, तो मुलगा पण नव्हता आणि काहीच नव्हतं. त्याला वाटलं ते बाईकवाला तिथंच उभा आहे त्याला बघत. पण ती गाडी स्टार्ट होती ती बंद झाली तो उतरल्यावर, आणि पुन्हा स्टार्ट करायचा आवाज पण नाही आला आणि ती गाडी तिथं गायब. हे दृश्य बघून तो खूप घाबरलेला आणि त्याने मग तिथं विचारलं की बाबा मी आता हे कोणतं गाव आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की जेजुरी, तुम्ही आता जेजुरीमध्ये. आणि नशीब ती जी सोल होती त्यांनी हे जे यूट्यूबर होतं त्याला काहीच हार्म केली नाही, सुरक्षितपणे जेजुरीला त्याला सोडलं. म्हणजे चांगली सोलसुद्धा असते.
ते आपल्याला क्षणाक्षणाला मदत करते आणि आपल्याला काही हार्म होऊन देत नाही. तर अशी घटना ह्या यूट्यूबर संगती घडलेली घटना आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat.